नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओचा विषय म्हणजे आता गेली दोन मैदानं कॅन्सल झाल्यात. वाटंबऱ्याचं 51,000 रुपयाचं मैदान हे कॅन्सल झालं, पोलीस आलं आणि कालचं म्हणजे मालगावचं मैदान जे होतं 1 लाखाचं ते पण कॅन्सल झालं. तर ही कॅन्सल होण्याची कारणं अनेक असू शकतात, पण त्यातलं मुख्य कारण मला वाटतंय ते म्हणजे परवानगीचा विषय असणार आहे. तर सुरुवातीला परवानगी मिळालेली का नाही, काढलेली का नाही, ह्याबद्दल काय आपल्याला माहिती नाही पूर्ण. पण तरी पण मित्रांनो अनेक शक्यता ह्याच आहेत की परवानगीच काढली नसणार आहे, फक्त वरवर सूचना देऊन हे मैदान आयोजित केलं असेल असं मला वाटते. तर असं मित्रांनो प्रॉब्लेम काय होती की आता आम्ही स्वतः मी वाटंबऱ्याच्या मैदानाला इथनं साधारणपणे आम्हाला एक 120-130 किलोमीटर वाटंबरे गाव लागतंय. तर एवढ्या 130 किलोमीटर जाऊन पट्ट्यावर जाऊन वाट बघून बघून शेवटी परत आलोय. तर हे झालंय वैयक्तिक माझा विषय झाला ह्यो. पण त्याचप्रमाणे जे वडापाववाले आहेत, म्हणजे जे नाशवंत माल आहे वडापाववाल्यांचा, त्यांचं नुकसान झालं, हे आर्थिक नुकसान. त्याचप्रमाणे बैल मालक जे आलतेत, म्हणजे आता कोल्हापुरावरनं कोण बैल मालक होते, कोण वेगवेगळ्या गावातून होते, तर त्यांचं जे येण्या जाण्याचा खर्च आहे तो बुडला. परत तर बैल पट्ट्यावर आलतीत आणि त्याचबरोबर टेम्पो भाडं ते खर्च अंगलट आला. तर प्रवेश फी भरलेली आहे ते पैसे अडकून राहिलं. कमिट्या कधी देतात लवकर, कधी देत नाहीत लवकर. तर अनेकांचं नुकसान यात आर्थिक नुकसान होतंय, कारण मैदान अशी कॅन्सल आहे. कमिटीसनी काय अडचण येत नाही कॅन्सल म्हणून सांगायला. किती खचून एक मेसेज टाकला की मैदान कॅन्सल झालं, पण इतर सगळ्या जुळण्या असतात, बैल उपाशी ठेवलेले असतात, टेम्पो सांगितलेला असतात, त्यांचं तर भाडं द्यायलाच लागते. काय कोण मैदान कॅन्सल झालं म्हणून कोण फुकट येत नसते, काय नसते. तर त्याचप्रमाणे ही मैदान अशी कॅन्सल होऊ नयेत आणि जास्तीत जास्त मैदान ही परवानगी जी व्हावी त्यासाठी आपण आता हे व्हिडिओ करायला लागलोय. तर आता त्यासाठी काय प्रोसेस असणार आहे, म्हणजे आता सांगलीतली ही प्रोसेस आहे, कदाचित कोल्हापुरात एका दुसरं डॉक्युमेंट कमी जास्त असेल नाही तर हीच प्रोसेस असणार आहे. तर त्यासाठी आता तुम्हाला सांगतो आणि हे फोटो व जे काही नमुना आहेत ते सगळं तुम्हाला इथं ह्या व्हिडिओच्या साईडला तुम्हाला दिसणारच आहेत. तर आता ते सांगतो नेमकं कसं असणार आहे. पहिला, बैलगाडी शर्यतीसाठी शासकीय परवानगी कशी मिळवावी, <coughs> तर त्यासाठी लागणारी कागदपत्रे. आता सर्रास मैदानी सगळी गाव लेवललाच होतात, खेडेगावातच होत्यात, कुठलीच मैदानी शहर लेवलला होत नसते. त्यामुळे लागणारी कागदपत्रे, ग्रामपंचायतीचा दाखला पहिला घ्यायचा, त्याचप्रमाणे ग्रामसेवकांचा दाखला घ्यायचा, जिथून बैल पळणार आहेत तिथले शेतमालकांचं संमतीपत्र, म्हणजे आता जिच्या शेतातनं पळणार आहेत, कारण असं कोण डांबरीला पळवत नाही आपल्या भागात तर मैदानं, तर त्यासाठी जिथनं शेतमालकाची संमतीपत्र घ्यायचं आहे आणि ज्या मालकांची संमतीपत्र घेतलंय त्या जमिनींचा 7/12 व खाते उतारा कमीत कमी 5 7/12 5 खाते उतारा पाहिजेत. ही सगळी कागदपत्र पहिला गोळा करायची. याला काही जास्त वेळ लागत नाही, खचून 2-3 तासाचं काम आहे. आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन दाखला काय ग्रामपंचायत लगेच देते, काय अडचण नसते यात्रेच्या मैदानांना, इतर मैदानांना. तर त्यानंतर प्रांत ऑफिसमध्ये जायचं, ही सगळी कागदपत्र द्यायची. तर त्यांनी तिथं फॉर्मचा नमुना देतात, तो सगळा फॉर्म प्रिंट म्हणजे टायपिंग करून आणायचं बाहेरनं आणि ते सगळी कागदपत्र आणि कागदपत्रांचा नमुना तो सगळा प्रांत ऑफिसला द्यायचा. आणि प्रांत ऑफिसमध्ये दिल्यावर त्यांनी त्यांचं लेटर देतात, जे तहसीलदार ऑफिसला एक देतात, पोलीस स्टेशनला तालुक्याचे एक देतात आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला एक लेटर देतात. तर ते लेटर घेऊन पहिला आपण तहसीलदार ऑफिसला जायचं. तहसीलदार ऑफिस त्यांचं लेटर परत ना तहसीलदार ऑफिस एक लेटर देते, ते लेटर घेऊन सर्कल अधिकाऱ्याकडे एक जायचं आणि सरकारी दवाखान्याकडे एक जायचं. तर तहसीलदार ऑफिस हे दोघांना लेटर देत असते, सर्कल अधिकारी आणि सरकारी दवाखाना. त्याच्यानंतर ना प्रांत ऑफिसने दिलेलं दुसरं लेटर पोलीस स्टेशन, स्थानिक पोलीस स्टेशन किंवा तालुक्यात पोलीस स्टेशनला नेऊन द्यायचं आणि त्यांची एक परवानगी घ्यायची, परवानगीचं लेटर. त्याचप्रमाणे प्रांत ऑफिसने दिलेलं तिसरं लेटर हे सार्वजनिक बांधकाम विभागाला एक द्यायचं असते प्रत्येक. तर ती अशी लेटर घेतली की त्यानंतर 50,000 रुपयांचं जे डिपॉझिट भरायचं असते, म्हणजे DD असते किंवा पावती असते, ती पावती प्रांत ऑफिसला जमा करायची. आणि मग प्रांत ऑफिस काय करते, जेव्हा तुमचे मैदान होत्यात त्यावेळी ती जे मालकांचे आधार कार्ड, परत गाडीवानाचे आधार कार्ड, बैलांचे जे कागदपत्र जमा केले असतात ती कागदपत्र जमा करायची. आणि व्हिडिओचं जे फुटेज असते, ड्रोनचं किंवा आपले जे व्हिडिओचं जे फुटेज असते ते फुटेजची CD किंवा पेनड्राईव्ह हे प्रांत ऑफिसला दिल्यावर तुम्हाला ते 50,000 रुपयांचं जे DD असतोय ती पावती तुम्हाला देते. एवढी सोपी प्रोसेस आहे. तर ह्यात काय अशी अडचण नाही आहे. परवानगी काढायला खचून 2-3 दिवस फक्त जरा 1-2 हेलपाटं मारायला लागतात कागदपत्र इकडं तिकडं हे करायला. त्या व्यतिरिक्त काहीच अडचण नसते, कोण अडवणूक करत नसते परवानगी द्यायसाठी, काय नाही, हे शासकीयच काम आहे. तर शक्यतो मैदान हे परवानगी काढूनच करा, जेणेकरून बैल मालक त्याचप्रमाणे जी काय ह्या शर्यतीच्या क्षेत्रावर जे अवलंबून आहेत त्यांचा असं काय खोळंबा होऊ नये. तर ही सगळी माहिती आपल्याला बैलप्रेमी गव्हाणकर यांनी आपल्याला ही सगळी माहिती दिली ती, कारण त्यांनी हे मैदान परवानगी काढूनच केलं होतं मागचं गव्हाण केसरीचं मैदान. त्याचप्रमाणे या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता वैभव मेजर गव्हाण यांनी केली, त्यामुळे आपण डायरेक्ट त्यांना फोन लावून ही संपूर्ण माहिती घेतल्या. जास्त काही किचकट नाही आहे प्रोसेस. धन्यवाद.